नांदेडला आज महिला मेळावा असेल, युवक असेल, त्याचबरोबर माझ्या माता भगिनींसोबत संवाद साधण्याच्या दृष्टीने आजचा दौरा आयोजित केला आहे.
ए मोबाईल पीछे घे.
खरं तरच मंत्रिमंडळाची बैठक असल्यामुळे मला थोडासा विलंब झाला, पण मला मनापासूनचा आनंद आणि समाधान आहे की उत्साहाचं वातावरण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना आम्ही घोषित केल्यापासून आणि त्याचबरोबर आदरणीय अजितदादांनी महायुतीच्या सरकारने अर्थसंकल्प जाहीर केल्यापासून एक वेगळाच उत्साह, आनंद आम्हाला नागरिकांमध्ये जाणवत आहे. आणि त्या संदर्भातच संवाद साधण्याच्या दृष्टीने आम्ही महिला, युवक आणि त्याचबरोबर युवतींचा मेळावा आज नांदेडमध्ये आयोजित झाला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या ही योजना घोषित झाल्यापासूनच उदंड प्रतिसाद हा महिलांकडून मिळत आहे. मी आज तगत आमच्याकडे एक कोटी चाळीस लाखापेक्षा अधिक अर्ज हे प्राप्त झालेले आहेत. त्यापैकी साधारणपणे सव्वा कोटी अर्ज हे अप्रूव्ड आहेत. त्याच्यामुळे अधिकाधिक लाभ देण्याच्या दृष्टिकोनातून आणि अधिकाधिक सन्मान निधी आपल्या स्वतःच्या स्वतंत्र खात्यात जमा होणार आहे याचा आनंद महिलांमध्ये आहे. आणि म्हणूनच पहिल्या दिवसापासून कुठं ना कुठं तरी विरोधकांना ते खटकतंय की इतका आनंद माझ्या माता भगिनींच्या चेहऱ्यावर त्यांना बघवत नाहीये, म्हणून ते.